नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. गृहिणी असणं चांगलं की जॉब करणारी महिला? हा प्रश्न प्रत्येक घरात, प्रत्येक समाजात विचारला जातो. पण खरा प्रश्न हा नाही की कोण श्रेष्ठ आहे, तर खरा प्रश्न आहे महिला स्वतःला किती स्वावलंब आणि किती आत्मनिर्भर बनवतात. गृहिणी असणं हे काही वाईट नाही, उलट ते मोठं कार्य आहे. संपूर्ण घर चालवणं, मुलांचं संगोपन करणं, पतीला साथ देणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. पण जर एखादी स्त्री फक्त घरापुरती मर्यादित राहून स्वतःची ओळख हरवते तर ती आयुष्य अर्धवट जगते. पण तुम्हाला सांगू का, एक गृहिणी जर आपल्या घराला संस्काराचं, शिस्तीचं मंदिर बनवत असेल तर ती जॉब करणाऱ्या महिलेपेक्षा काही कमी नाही. आणि जी बाहेर जाऊन जॉब करणारी महिला असते तर ती आर्थिकदृष्ट्या मजबूत असते, कुटुंबाला आर्थिक आधार देते. आणि जॉब करणाऱ्या महिलेबद्दल सांगायचं म्हणजे घर आणि काम दोन्ही संतुलित करत असेल तर तिचा संघर्ष आपल्याला प्रेरणादायी ठरतो. पण कित्येक महिला अशा आहेत की पैशासाठी काम करतात आणि आतून रिकाम्या असतात. कमवायचं आणि घरामध्ये आणून द्यायचं तर तेही अपूर्ण आहे. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी लक्षात ठेवा, स्त्रीची खरी किंमत ही भूमिकेत नाही तर तिच्या विचारांमध्ये, निर्णय घेण्याच्या क्षमतेत आणि स्वतःला घडवण्यात आहे. मुद्दा दुसरा, स्त्रियांनी स्वावलंबी का झालं पाहिजे, स्वतंत्र का झालं पाहिजे? तर स्वावलंब म्हणजे फक्त पैसा कमवणं नाही. स्वावलंब म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहणं, आपल्या गरजा स्वतः भागवता येणं, दुसऱ्याच्या आश्रयावरती टिकून राहू नका, स्वतःचे निर्णय स्वतः घेता यायला पाहिजेत. आपली भाकरी आपण स्वतः कमवणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण जेव्हा आपण इतरांवरती अवलंबून राहतो ना, तेव्हा आपले निर्णय घेण्याची ताकद कमी होते. कारण दुसऱ्यांच्या हातात आपला उदरनिर्वाह असेल तर स्वाभिमान आपोआप कमी होतो. स्वावलंब म्हणजे फक्त पैसा कमवणं नाही, तर स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेणं हाच त्याचा खरा अर्थ आहे. जेवढी स्वतः कमवलेली भाकरी गोड लागते ना, तेवढं दुसऱ्याने दिलेलं सोनंसुद्धा गोड लागत नाही. आजही कित्येक महिलांना पती कमवतोय ना, मग तुला काय कामाची गरज आहे असं बोललं जातं. पण खरी गोष्ट अशी आहे की जगात कोणाचं प्रेम निस्वार्थी नसतं. सर्व नाती काही ना काही स्वार्थावर टिकलेली असतात. म्हणूनच स्वतःची रोटी स्वतः कमवणं खूप महत्त्वाचं आहे. मुद्दा तिसरा, समाजात असलेली महिलांविषयीची चुकीची धारणा.
कित्येक ठिकाणी असं म्हटलं जातं की महिला ह्या फक्त ना घरकामासाठी आहेत, त्यांना शिक्षणाची किंवा करिअरची गरज नाही. पण ही जी विचारसरणी आहे ना, महिलांना मागे खेचते. खरं तर गृहिणी असो किंवा जॉब करणारी महिला, तिची बुद्धी, तिचं ज्ञान, तिचा आत्मविश्वास हाच तिचा खरा आदर आहे. लोक म्हणतात घर फुकट मिळालं, पती कमवतोय, मग हिला कामाची काय गरज आहे, आराम करते. पण सत्य हे आहे, जगात काहीच फुकट मिळत नाही. तुम्ही घेतलेला प्रत्येक पैसा, प्रत्येक कण कुठेतरी परत द्यावाच लागतो. याशिवाय गृहिणी 24 तास घरासाठी झटते, पण तिला अनेकदा बोललं जातं, तू कुठे काय करतेस, असं कित्येकदा ऐकवलं जातं. समाजाने ही मानसिकता ना बदलली पाहिजे, कारण गृहिणीचं कार्य पैशात मोजता येणारं नाही एवढं अनमोल आहे. म्हणून स्त्रीने स्वतःची किंमत स्वतः ठरवायला हवी. इतरांनी दिलेल्या टॅगवरती समाधानी राहणं हे ना अपमानास्पद आहे. या उलट जॉब करणाऱ्या महिलांना म्हटलं जातं, कामावर लक्ष देतेस, घराकडे लक्ष देत नाही. दोन्ही भूमिकांना समाज योग्य सन्मान देत नाही. म्हणून स्त्रीने स्वतःची किंमत स्वतः ठरवायला शिकावं. पण तुम्हाला सांगू का, इतिहास सांगतो, स्त्रिया राज्यकर्त्या होत्या, विदुषी होत्या, ऋषींच्या शिष्या होत्या. स्त्रियांचं सामर्थ्य कोणीही कमी करू शकत नाही. मुद्दा चौथा, अध्यात्म आणि स्त्रीशक्ती. भारतीय संस्कृतीत स्त्रियांना देवी मानलं गेलंय, पण आज स्त्रिया स्वतःची शक्ती विसरल्या आहेत. खरा अध्यात्म म्हणजे स्वतःची ओळख. जेव्हा स्त्री स्वतःला जाणते तेव्हा ती गृहिणी असो किंवा जॉब करणारी महिला, ती प्रत्येक क्षेत्रात यशस्वी ठरते. गृहिणी असूनही जर ती स्वाभिमानाने जगत असेल, स्वतःचे निर्णय स्वतः घेत असेल, तर ती महान आहे. आणि काम करणारे म्हणजे जॉब करणारी महिला जर ती घर संसार विसरत नाही तर ती सुद्धा महान आहे. पण या दोन्हींपेक्षा श्रेष्ठ ती आहे जी स्वतःच्या आतल्या स्वातंत्र्यतेला ओळखते. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीत स्त्रीला शक्ती मानलं गेलं आहे. सीता, सावित्री, गार्गी, मैत्रेयी या स्त्रियांनी दाखवून दिलं की स्त्री ही फक्त घरापुरती मर्यादित नाही, ती ज्ञान, साहस आणि त्याग यांचं प्रतीक आहे. पुढचा मुद्दा, लिंग आणि शिक्षण. शिक्षणाचा आणि लिंगाचा काहीही संबंध नाही, पण दुर्दैवाने आजही मुलींच्या शिक्षणाकडे कमी लक्ष दिलं जातं. आजच्या काळात स्त्रियांसाठी शिक्षण ही सर्वात मोठी ताकद आहे. गृहिणी असली तरी शिक्षणामुळे तिचं विचारविश्व मोठं होतं, निर्णायक शक्ती वाढते. जर स्त्री सुशिक्षित आणि जागरूक असेल तर ती कधीही गुलाम राहत नाही. शिक्षणामुळेच स्त्रीला स्वतःची ओळख निर्माण करता येते. एक सुशिक्षित, स्वावलंबी आणि जागरूक स्त्री म्हणजे संपूर्ण कुटुंबाची आणि समाजाची उन्नती. जर स्त्रीला थांबवलं तर अर्धा समाज मागे राहतो. जिथं स्त्रियांना स्वातंत्र्य दिलं जातं तिथे संस्कृती, विज्ञान आणि कला बहरते. आधीच्या पिढ्यांमध्ये ना मुलींचं शिक्षण थांबवलं जायचं, पण आता परिस्थिती बदलली आहे. तरीसुद्धा अजूनही जुन्या विचारांचा प्रभाव दिसतो.
आजच्या आईला जर स्वावलंबन नसेल तर ती आपल्या मुलीला काय शिकवेल? मुद्दा पुढचा, महिलांचं मानसिक स्वास्थ्य. स्त्री गृहिणी असो वा जॉब करणारी, दोघींनाही मानसिक ताण असतो. गृहिणीला अनेकदा डिप्रेशन, कमीपणाची भावना, माझं आयुष्य फक्त स्वयंपाकघरातच संपलं अशी खंत वाटते. काम करणाऱ्या महिलेला दुप्पट जबाबदारी, ऑफिस प्लस घर सांभाळताना स्ट्रेस आणि गिल्टी जाणवतो. म्हणूनच स्त्रीने स्वतःसाठी थोडा वेळ, स्वतःचे छंद, स्वतःची आवड, वैयक्तिक स्पेस हे तिने द्यायला पाहिजे. हे तिचं हक्काचं जीवन आहे. मुद्दा पुढचा, दबावातून मुक्ती. आज अनेक स्त्रिया सामाजिक बंधन, कुटुंबाचा दबाव, लोक काय म्हणतील या गोष्टींमध्ये अडकलेल्या आहेत. मुक्ती हवी असेल तर आत्मनिर्भर व्हावं लागेल. आजकालच्या काळात बऱ्याच स्त्रिया बाहेर काम करतात, पैसा कमवतात, पण तरीही आनंदी नाहीत, कारण त्यांचं आयुष्य ताणतणावाने, दबावाने, जबाबदाऱ्याने जखडलेलं आहे. या सर्वातून मुक्ती पाहिजे असेल तर आपल्याला आतून बदल करावा लागेल. मुद्दा पुढचा, दुनियादारी. महिलांनी फक्त घरापुरतं मर्यादित राहिलं तर जीवनाचा खरा आनंद घेताच येत नाही, खरं जग समजतच नाही. महिलांनी समाजात जाऊन विविध अनुभव घेतले पाहिजेत, तेव्हा त्यांची विचारसरणी अधिक व्यापक बनते. मुद्दा पुढचा, नात्यांचा स्वार्थी चेहरा. या जगातलं प्रत्येक नातं काही अंशी स्वार्थावरच उभं आहे. आई वडील, भाऊ, नवरा, मुलं सगळ्यांच्या अपेक्षा आपल्याकडून असतात. जर आपण पूर्णपणे दुसऱ्यांवरती अवलंबून राहिलो तर आपली किंमत फक्त उपयोगापुरतंच राहते. म्हणूनच स्वतःची ताकद ओळखणं खूप गरजेचं आहे. मोफत काहीही घेऊ नये. मोफत मिळालेलं आकर्षक वाटतं, पण ते माणसाला आळशी आणि कमकुवत बनवतं. जेव्हा आपण आपल्या श्रमाने काही कमवतो तेव्हा आत्मविश्वास वाढतो. स्वतःच्या घामातून मिळालेला प्रत्येक घास हा खरी समृद्धी देतो. मुद्दा पुढचा, आध्यात्मिकतेपासून महिला का दूर जातात? आजच्या काळात स्त्रिया बाह्य जगात इतक्या अडकून पडल्या आहेत ना की आतल्या जगाकडे लक्ष द्यायला विसरतात. आध्यात्मिकता म्हणजे स्वतःच्या मुळाशी जोडणं. जेव्हा स्त्री आध्यात्मिकतेकडे वळते तेव्हा तिला खरी आंतरिक स्वतंत्रता मिळते आणि ती कोणावरही अवलंबून राहत नाही, स्वावलंबी बनते. आता स्वावलंबी बनण्याचे फायदे: आत्मसन्मान वाढतो, कुटुंबात तुमचं स्थान अधिक मजबूत होतं, मुलांना योग्य दिशा देता येते, समाजातही तुमची वेगळी ओळख निर्माण होते. आता समाजाला काय संदेश द्यायचा? तर पुरुषांना सुद्धा समजायला हवं की ही स्त्री फक्त कुटुंबासाठी नव्हे तर समाजासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. जेव्हा स्त्रिया स्वावलंबी, सुशिक्षित आणि सजग असतात तेव्हाच समाज खरा प्रगती करतो. स्त्रीला रोखणं म्हणजे अर्धा समाज मागे ठेवणं होय.
आता स्त्री गृहिणी असो वा जॉब करणारी महिला असो, जर ती स्वतःला ओळखते, स्वतःच्या पायावर उभी राहते, तर तिच्यापेक्षा बलवान कोणीच नाही. स्वतंत्रता बाहेरची नसून आतील आहे. ज्या दिवशी स्त्री आतून स्वतंत्र होईल ना, त्या दिवशी जग तिच्यासमोर नतमस्तक होईल. मग गृहिणी असणं वाईट नाही, जॉब करणं म्हणजे श्रेष्ठ नाही. श्रेष्ठ आहे ती स्त्री जी स्वतःच्या पायावरती उभी आहे, स्वतःचे निर्णय घेते आणि स्वतःचं जीवन स्वाभिमानाने जगते. म्हणूनच आपण गृहिणी आहात की जॉब करणारी महिला हा प्रश्न न विचारता आपण आत्मनिर्भर आहात का हा प्रश्न स्वतःला विचारा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करायला विसरू नका. पण जाता जाता काही प्रश्न मी तुम्हाला सोडून जाते. तुम्हाला काय वाटतं, स्त्रियांसाठी गृहिणी होणं अधिक चांगलं आहे की जॉब करणारी महिला? हा पहिला प्रश्न झाला. आता दुसरा प्रश्न, आजच्या काळात स्त्रियांनी कोणत्या गोष्टीला सर्वाधिक प्राधान्य द्यावे? पैसा, कुटुंब की आध्यात्मिक स्वतंत्रता? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.